काय हो गण्याची आई, आहे का घरात? आहे ना, या या. खूप दिवसानंतर येणं केलं तुम्ही, आज इकडे कशा काय? काही नाही, तेथून जात होते, म्हणलं भेटाव तुम्हाला. ते रेखाच्या पोरीचं माहिती झालं का तुम्हाला? हो ना, आमच्या हे सांगत होते काल, पळून गेली माहिती. हो ना, आणि ते संगीताची पोरगी पळून गेली तेव्हा लहान वाना रंगाचं बोलली तिथे बाई, बाप्पा बापा, त्या संगीताच्या डोळ्यात तिथेच पाणी आलं होतं. पण आता तुम्हाला माहिती आहे का, आता ते घरातून बाहेर पण नाही निघत, निघाली का सटकन अंदर जाते. हो का? हो ना, लई तर बड्या सांगत होती, माई पोरगी अशी न माई पोरगी तशी. आता आजकालचे लेकरं करतेच असे, काय लय एवढं दुसऱ्याच्या लेकराला बोलाव. हो ना, त्या संगीताच तोंड एवढंच झालं तर रडतच होती बिचारी. जाऊ दे बापा, आपण नाही करत चुगल्या कोणाच्या, आपले लेकरं कसे निघते न काय नाही. हो ना, पळून जाते का घरीच आणते कोणाला माहीत. हे तर चालूच राहणार आहे. तुम्ही काय बघता, आपल्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. Thank you.